दिवंगत नेते भारत भालके यांचे चिरंजीव भगीरथ भालके हे स्टेजवर दिसून आले. भालके गटाच्या वतीने महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांना पाठिंबा देण्यात आला आहे. बुधवारी भगीरथ भालके यांनी काँग्रेस नेते सुशीलकुमार शिंदे व आमदार काँग्रेसच्या शिंदे यांचा उमेदवारी अर्ज भरण्याच्या आदल्या दिवशी यांची भेट घेतली. ते फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाले होते. दरम्यान काँग्रेसच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांचा उमेदवारी अर्ज भरण्याच्या दिवशी ते काँग्रेसच्या स्टेजवर दाखल झाले होते. यावेळी बोलताना भालके यांनी दिवंगत नेते भारत भालके यांनी मागील 3 निवडणुकांमध्ये काँग्रेस नेते सुशीलकुमार शिंदे यांना पंढरपूर आणि मंगळवेढा मतदारसंघातून मताधिक्य दिले, तेच मताधिक्य यंदाही कायम राहील असा शब्द मी देतो आणि येणाऱ्या 4 जून रोजी प्रणिती शिंदे या खासदार म्हणून दिल्लीला जातील असा महोदय व्यक्त केला.
या मतदारसंघाच्या खासदार आदरणीय प्रणितीताईंच्या नॉमिनेशन अर्ज प्रक्रियेच्या दिवशी उपस्थित मंचावर आदरणीय शिंदे साहेब, आदरणीय माने साहेब, म्हेत्रे साहेब, महाविकास आघाडीतील घटक पक्षाचे सर्व सन्माननीय नेते मंडळी, उपस्थित महाविकास आघाडीतले सर्व जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून आलेले सर्व पदाधिकारी, मी मनापासून अंतःकरणापासून या सोलापूर लोकसभेच्या जनमानसांच्या सर्वसामान्यांच्या मनातल्या खासदार आदरणीय ताईंना मी सर्वप्रथम मनापासून अंतःकरणापासून शुभेच्छा व्यक्त करतो. आणि या मतदारसंघातल्या पलीकडचा शेवटचा टोक असणाऱ्या पंढरपूर आणि मंगळवेढा या मतदारसंघानं 2009, 2014, 2019ला माझ्या वडिलांच्या नेतृत्वाखाली त्या मतदारसंघाने आदरणीय शिंदे साहेबांना मताधिक्य देण्याची भूमिका बजावली. तीच पद्धत, तीच परंपरा खांद्यावरती घेऊन उद्याच्या लोकसभेला पंढरपूर मंगळवेढ्यातून मताधिक्य देण्याची जबाबदारी तिथल्या तमाम वडीलधारी मायबाप जनता आणि सर्वसामान्य नागरिकांच्या इच्छेखातीर त्या ठिकाणी आम्ही घेतलेली आहे. आणि म्हणून ती जबाबदारी प्रामाणिकपणे पार पाडण्यासाठी.